दुडू बोलते दुडू हा आपला दिवाळीच्या नंतरचा पहिला व्हिडिओ आहे आणि आपण दिवाळीच्या नंतरच्या पहिल्या व्हिडिओमध्ये टेस्ट घेणार आहोत. संख्या आणि सांख्या पद्धती मधील या चॅप्टरमधील टेस्ट घेणार आहोत. ते दहा क्वेश्चन असणार. तर पहा, पहिला टेस्टमधला पहिला क्वेश्चन काय आहे? शून्य एक दोन तीन या अंका या अंकाचा एक एक एकदाच उपयोग करून होणारी सर्वात लहानात लहान चार अंकी समसंख्या आहे. लहानात लहान शब्द आलाय, लहानात लहान. मग कोणती बनवायची? छोटी संख्या बनवायची आपल्याला, छोटी संख्या. मग आधी मी लिहून घेतो, लिहून घेतली मी अंक. तर याच्यातली सर्वात छोटी संख्या आहे एक, एक लिहिला मी. त्याच्यानंतरची आहे दोन. मग आपण असं लिहिलं तर ही समसंख्या होणार नाही, कारण की याच्या एकक स्थानी तीन आलाय. मग ही समसंख्या झाली का? नाही झाली. मग आपण इथं तीन टाकून इथं दोन टाकू. आता पहा ऑप्शन जाऊया. बघा, ही सर्वात मोठी होत आहे म्हणजे इथं कटलं. याच्या एकक स्थानी एक आलाय म्हणजे इतर नाहीच, आणि हिच्या एकक स्थानी तीन आलाय म्हणजे ही पण नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे राईट आन्सर आहे. टेस्टमधला दुसरा प्रश्न, एक शून्य पाच सात. कोणते अंक? एक शून्य पाच सात. या अंकांचा उपयोग करून होणारी सर्वात मोठी चार अंकी संख्या आहे. बघा, मोठी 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 म्हणजे सर्व म्हणजे हेच मी एकदा संख्या लिहून घेतो. मोठी म्हणजे लार्ज, लार्ज ही संख्या लिहून घेतली. आता पहा, याच्यापासून आपल्याला मोठी संख्या बनवायची. ही ही जी संख्या बनवली ही छोटी आहे, तर मग याचं उलट करायचं. मग सर्वात मोठी काय आहे? सात आहे. त्याच्याहून थोडी छोटी पाच आहे, त्याच्याहून थोडी छोटी एक आहे, आणि त्याच्याहून थोडी छोटी शून्य आहे. मग हे कुठे आहे? ऑप्शन क्रमांक डी. बघा, या टेस्टमधला तिसरा प्रश्न, खालील दिलेल्यापैकी सर्वात मोठी संख्या आहे. मोठी म्हणजे मी आताच सांगितलं, मोठी लार्ज, बिग.
सेम प्रश्न आहे, फक्त थोडा थोडा बदल झालाय. बघा आपण काय करूयात, एकक दशक मोजूयात. हे एकक दशक शतक हजार दस, एकक दशक सेम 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 सेम. याच्या दस सहस्र स्थानी, दस सहस्त्र म्हणजे दस हजार स्थानी तीन आहे म्हणजे हे तर येणारच नाही. याच्यात सात आहे म्हणजे हे पण नाही, याच्यात तीन आहे म्हणजे हे पण नाही. ऑप्शन सी हे नक्की राईट आन्सर आहे तिसरा प्रश्न. आता टेस्टमधला चौथा प्रश्न, चार अंकांच्या एकूण संख्या आहेत. मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक अंकी किती आहेत, नऊ, दोन नव्वद, तीन नऊशे, चार नऊ हजार, पाच नव्वद हजार, मग सहा नऊ लाख, सात नव्वद लाख, आठ नऊ करोड, असं काय सांगितलं होतं. मग आपल्याला किती विचारलंय, चार अंकी, हे इथे चार किती आहेत, नव्वद हजार, सॉरी नऊ हजार. ऑप्शन क्रमांक सी. एकदम सोपे प्रश्न आहेत. टेस्टमधला पाचवा प्रश्न, एक बस हैदराबादकडून दिल्लीला जाण्यासाठी सकाळी दहा वाजून पंधराला निघाली, पंधरा वाजून पंधरा मिनिटाला निघाली लिहायचं. प्रवास पूर्ण होण्यासाठी सहा तास तीस मिनिटं लागले, तर बस दिल्लीला निघाली. हैदराबादकडून दिल्लीला म्हणजे हैदराबाद कडून थोडं इथं निघाली लिहिलं तर मी इथं आली, तर सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटाला निघाली, परफेक्ट. सहा वाजून तीस मिनिटं लागले, सहा तीस पाच चार सहा एक, सोळा वाजून पंचेचाळीस म्हणजे हे चोवीस तास घड्याळीमध्ये झाले. आपल्याला बारा तास घड्याळीमध्ये पाहिजे. सोळा वाजले म्हणजे बरोबर चार वाजले आणि याच्या पुढचं पंचेचाळीस, चार वाजून पंचेचाळीस, ऑप्शन क्रमांक सी. आणि याच्या पुढे दुपार येणार.
होता सोपा प्रश्न, फक्त बेरीज करायची होती आपल्याला. बघा टेस्टमधला पाचवा क्वेश्चन, वीस आणि तीस यांच्यामधील मूळ संख्या आहेत. एकूण मूळ एक तेवीस आणि एकोणतीस, दोन झाल्या, दोन टू. ऑप्शन नंबर ए हे या प्रश्नाचं राईट आन्सर असेल. तुम्हाला असेच प्रश्न बघायचे असेल तर आपल्या जे यूट्यूब चॅनल आहे D G D Navodaya याला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. आता आपण सहाव्या प्रश्नाकडे वळूयात. सातवा प्रश्न टेस्टमधला, सात लाख पाच हजार दोन्ही संख्या अंकामध्ये कशी लिहिली जाते? सात लाख, हे सात लाख झाले, हे पाच हजार, हे दोन. इथं तर नाही, चुकीचं दिलेलं आहे. इथं पाचच यायला पाहिजे होतं, इथं शून्य. इथं परफेक्ट दिलेलं आहे, इथं नाही ना, इथं. ऑप्शन बी हे राईट. टेस्टमधला आठवा प्रश्न, सर्वात मोठी तीन अंकी संख्या ही सर्वात लहान चार अंकी संख्येतून वजा केल्यास उत्तर मिळते. सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती? नऊ नऊशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव. आणि चार अंकी सर्वात छोटी संख्या कोणती? हजार. वजा केलं हे उत्तर येतं ऑप्शन क्रमांक एक. नववा प्रश्न पहा टेस्टमधला, पाच अंकी कमाल संख्या आणि पाच अंकी कमाल संख्येतील फरक. कमाल आणि किमान या दोघांचा अर्थ मी सांगितला. कमाल म्हणजे मोठी, किमान म्हणजे छोटी. आपल्याला कमाल सांगितली, पाच अंकी कमाल संख्या कोणती आहे? नऊ नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. आणि छोटी कोणती आहे? दहा हजार. करा वजा, नऊला नऊ, नऊला नऊ, नऊला नऊ, नऊला नऊ, आठ आठ नऊ नऊ नऊ. ऑप्शन क्रमांक डी राईट आन्सर.
टेस्टमधला दहावा प्रश्न म्हणजे याच्यातला शेवटचा प्रश्न पहा. तीन पाच सात नऊ शून्य या अंकापासून लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्येमधील अंतर काय आहे? आधी आपण संख्या लिहून घेऊ. मोठी संख्या बनवू. इथं नऊ आहे, इथं सात, पाच, ही मोठी बनली. वापस संख्या लिहा. आता छोटी बनवायची म्हणून तीन शून्य पाच सात नऊ, मग यांच्या दोघांमधली वजाबाकी करा. अंतर म्हणजे वजाबाकी. दहामधून एक नऊ गेले, एक उरला, इथं दोन. बारामधून सात गेले, उरले पाच. इथं चौदामधून पाच गेले, नऊ उरले, सहाला सहा आणि इथं सहा, सहा नऊ पाच एक, सहा नऊ नऊ पाच एक. ऑप्शन क्रमांक सी हे राईट आन्सर आहे. आणि इथे आपला हा क्लास संपलेला आहे. तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर DGD Navodaya या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत.